3 महिने बायका येत नाही आणि पैसे काय देत नाही.
देत नाही.
तेव्हा अंगापेक्षा बोंगाच मोठा केलाय.
काय अंगापेक्षा एवढा बोंगा बोंगा आहे तुम्ही.
अशी माप घेणारी बघितले ना बाई, वर करा खाली करा वर करा खाली.
बया, हे पहिलंच गिराईक लय डेंजर दिसत आहे. दर तुझं माप घेऊ का?
हो वहिनी,
असले ब्लाऊज शिविते म्हणता.
हो का?
एकच नंबर, सगळीकडे नाव आहे आपल्या अख्ख्या गावात. तुमचा काय मी ब्लाऊज शिवत नसते, माप नाही हे अपमाप आहे, वेगळंच माप आहे. आत्या, मी काय म्हणते, आता काम करणं तर गरजेचंच आहे काहीतरी. तर आता पार्लरचं तर तुम्ही होऊ दिलं नाही, थोडंच झालं, पैसे पुढचे भरले नाही, अर्धाच कलाच झालाय. तर मग मी काय म्हणते, ते मशीन क्लास माझं झालेलं आहे ब्लाऊजचं, तर तेवढं मला जरा टाकून द्या ना गाळा घेऊन.
ते 1.5 महिना केलेलं होय.
1.5 महिना नाही, मी परफेक्ट शिकलेली आहे.
शिकली नाही तर जोड्याने हाणावा मला बी न तुला बी बायानी.
हा, माझं डोकं एवढं भारी आहे ना, एकदा जर काय बघितलं तर डोक्यात असं एकदम फिट बसतंय. हा
हा, तुझ्या डोक्यात भात शिजाय घातला की कणाकणात शिजतो भात तुझ्या डोक्यात. तरी आले न बसले बरं झालं.
नाही आत्या, काहीतरी करा ना तेवढं, टाका ना, उलट तेवढे 4 पैसे येते. ब्लाऊज मध्ये ना लय पैसे आहेत म्हणते, एक ब्लाऊज 400 रुपये शिलाई म्हटल्यावरती पैसे किती झाले?
अगं रेशमे, पार्लरच तुझं अर्धच झालं, तर ह्याच अर्धच. ती लहान लेकरू नाही होय, हित करत उलसक तिथं करत उलसक तिथं करत तशी गत आहे तुझी.
पण ऐका ना, नाही ब्लाऊजच माझं झालेलं आहे आणि एवढे पैसे भेटते ना, तुम्ही विचार करा. तुम्हाला गळ्यातलं करीन, कानातलं करीन, नाकात सोन्याचं.
हा का रेशमे, करशील होय मला?
मग हा मग तुम्हाला करीन ना मग मी.
हा
आता तुम्ही एवढं भांडवल गुंतवणार म्हणल्यावरती तुम्हाला तर सगळ्यात आधी करायचे मी.
बघते आता मी गाळा तिथं हाय का काय, आणि 4-5 दिवसांनी 8 दिवसांनी घेऊन टाकू.
हा चालतंय, मग भारी होईल ना आपली दुकान आणि असं मस्त पैकी मी तिथं टेलर. अरे बाबा, मला तर स्वप्न दिसू राहिलंय सगळं. लय गिराईक.
हा नाही तर काय करायचं, हागायचं आणि भरून टाकायचं.
तुम्ही घेणार आहे की नाही? दुकान टाकून देणार आहेत ना?
हा घेते ना, घेते ना, 8 दिवसांनी बघते ना मी घेऊन
<laughs> घेऊन नाही बघा, सगळं फत्ते होणार आहे बघा तुम्ही.
घेतेच. हा पाया पड माझ्या.
चला तुमच्यासाठी लगेच. हा पडते ना आत्या. असं का म्हणून तोंड करताय?
घ्यायचंय ना गाळा.
हा चला, तुमच्यासाठी ना मस्त पैकी ना खीर बनवते गोड गोड. हा दुधाची, घट्ट दुधाची. चला
कळ कुदाळणी एकच नंबर. कळ कशी निघती, कारण कसं म्हणतात नाही तर चिंपट भरण हागायला पळ, तशी तिच्या पोटात कळ निघती. काही पण करा आत्या लई गोड, मग लई कुशीत घुसती, हेकडून मग हेकडून. हा, तिच्यासारखं हिचा तरी नांगी जरा असा कवबार मारतो, पण हिची नांगी लई बेकार.
चल बाई, 8 दिवसानंतर ना पहिलं ब्लाऊज आलं शिवायला. असलं शिविते ना भारी, सगळं माझ्याच नाव व्हायला पाहिजे इथं.
अरे देवा, ह्यो तर ना पिवळाच धागा आहे, काळा घ्यायचा सोडून मग डोकं ना. आता लय दिवस झाले ना क्लासला, म्हणून थोडं विसरले मी, बाकी काही नाही. तर आपल्याला लय भारी येतं. धागा चेंज करते.
अगं रेशमे,
हा त्या
अगं 8 दिवस झालं, काय भवानी झाली का नाही अजून?
अहो झाली ना, दोन दोन ब्लाऊज आलेत शिवायला.
आणि जरा नीट नाटके शिव.
अहो, तुम्ही काळजीच ना करू, असे ब्लाऊज शिवते ना आता माझ्याकडं ना ढीग लागन ब्लाऊजचा ढीग. तुम्ही नका काळजी करू.
आणि या काळ्याला निळं कसं लावलं डोक्याच, घालशील चपला मला बिन तुला बी.
नाही आत्या, सकाळी ते काय झालं थोडं गडबडीत डोकं चाललं नाही ना, ते घाई घाईत लागले. आता लावित ना दुसरा धागा. या बघा आपल्याकडे दोरच दोर आहेत, सगळे आणून ठेवले की नाही.
मग आणले ना मी, कसं लावली शिटिंग बघितलं का?
लय भारी लय भारी सेटिंग लावली सगळी.
हा पण अगं हे सगळे माझे ब्लाऊज आणलेत का काय घरून तू?
हा तुम्हाला माहित नाही?
आणि आंघोळ करे केले मी बघत आहे तर एक नाही ते पिशवीत ब्लाऊज.
नाही मीच आणून ठेवलेत. मला वाटलं आता कसं ते गिरायकाला जरा इम्प्रेस करायला नाही का, म्हणून मग सगळे तुमचे ब्लाऊज, माझे ब्लाऊज, माझे शिवलेले ब्लाऊज सगळे लावलेत. म्हणजे कसं लोकांना वाटन काय हिच्याकडं गिरायक आहे, बाय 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 बाय.
मग अशी टेलर म्हणजे सासू उघडी फिरू देईन, जम्पर हिथं आणून ठेवू माझी.
आत्या तुम्हाला घालायला एखादं घेऊन जा ना, बाकीचं राहू द्या इथं.
मग हे फाटलेलं घातलं की
कोण बघत आहे तिकडून पदर हा ना, राहू द्या ते लोकांना दाखवायला जरा. आजकाल ना बघून लोकांना फसवायचं असतं, म्हणजे कसं दिखावा करायचा लय, मग लोकांना वाटतं बाई बाई लय भारी लय भारी, समजलं काय?
पळू पळू हानत्यान दिखावा केल्यावर. नीट नाटके शिव. जाऊ का मी घरी?
हा या तुम्ही दुपारी चक्कर मारा, मी शिविते ब्लाऊज, मला डिस्टर्ब नका करू. थांबा तुमचं माप घेऊ द्या बरं मला एकदा. शिवलं तर शिवलं तुमचं मापाचं.
शिव माझं नाही तर माझ्या जोडे आधी खा.
थांबा दमका वर करा ना हात, कधी माप दिलं होतं का नव्हतं?
अशी माप घेणारी बघितले ना बाई, वर करा खाली करा, वर करा खाली करा.
बाई हे काय पोट आहे का काय? आज माप घेतलंय मी तर. आता असं करून व्हायचंय व्हय, ते वाढलंय ना मरणाचं मोठं.
घाली ती ना मला गरम नरम करून.
बाई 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 आत्या थांबा थांबा, तुमचं पोट मोजू आपण. आत्या 40 भरलंय, ब्लाऊज कसं शिवायचं तुमचं? तुम्हाला तर 2 अस्तर लागते. हा
अगं 40 नाही तर 50, नीट मोज आकडे बघा ती का.
दिसत आहे मला सगळं, माझ्यापेक्षा हुशार कोण नाही इथं. दाखवा जरा शोल्डर माप घेऊ द्या. हे पण 42. राम, तुमचा काय मी ब्लाऊज शिवत नसते, माप नाही हे अपमाप आहे, वेगळंच माप आहे. जा घरी, तुमचे ब्लाऊज मी नाही शिवणार.
मग आता ज्या बाया अशा येत्या ना त्यांचे शिव, ज्या अशा येत्या ना त्यांना म्हणा इथं एंट्री नाही.
नाही नाही शिवणार, असं माप असतंय कुठं?
अशी टेलरिंग नसती कुठं.
जा तुम्ही घरी, डिस्टर्ब नका करू मला.
ते ब्लाऊज घेऊन ये माझे येतानी.
हा येते येते, संध्याकाळी आणीन 2.
डिस्टर्ब करते एकतर. हा, नाही तर यांना काय कळत आहे ब्लाऊज शिवायचं काय असतं ते. सुई दिसना बाई, मोबाईल बघू बघूनच झालंय वाटतंय का विसरले क्लासच, काहीच कळा नाही ते. झालं झालं झालं. असं जर कोणासमोर चव गेली काय व्हायचं. झाला आता काळा दोरा. ला ला, काय हात मा बिंगतोय कापायला. हा हा हा.
हो राठोड ताई, आपला ब्लाऊज शिवायचा आहे.
हा बोला ना. ब्लाऊज होय?
हो.
द्या ना मग शिवून देऊ ना, त्याला काय एवढं.
हा घ्या माप.
एकदम झकपाक ब्लाऊज तुमचं.
हो चांगलाच आला पाहिजे.
हा काय टेन्शन ना घेऊ.
हो हा.
कुठं लग्न फिग्नाला जायची काय?
आणि मग लग्नाला जायचंय म्हणून तर तुमच्याकडे आणलाय.
ह्याच्या आधी कोणाकडे शिवायचे?
हा ती होती विद्याताई.
हो काही नाही, कोणाकडे घेऊन जात नका जाऊ आता.
नाही नाही, आता माहिती झालं ना.
तेच अहो मी असले ब्लाऊज शिविते म्हणता, एकच नंबर, सगळीकडे नाव आहे आपल्या अख्ख्या गावात.
हो का? अरे वा, मग मी तर लई जाहिरात करीन चांगला ब्लाऊज शिवला तर.
हा करताना
म्हणजे काय 100%च.
तुम्हाला 10 रुपये कमी लावीन मी.
हो का?
हा
मग तर लई जाहिरात तुमच्या ब्लाऊजची.
पण त्या शेजारणीकडे जाऊ नका. अहो असे ब्लाऊज शिवते ना, तेच म्हणते कुटरी कुटरी म्हणते आणि हे वाकडं तिकडे ब्लाऊज शिवून टाकते, मग काय फायदा एवढे पैसे द्यायचे.
नाही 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 नाही, आता नाही काही चांगले नाही शिवले. हो हा, वाकडे तिकडे ब्लाऊज शिवून टाकते, काहीच उपयोग नाही त्याचा. नाही नाही नाही.
तुम्ही टेन्शनच नका घेऊ. मापाला आणलं का ब्लाऊज?
हो एकदम झक्कास. हो नाही, माप अंगावरच घ्या ना चांगलं.
मापाला आणलं? अंगावर का?
हो
अरे देवा. घेते ना अंगावर माप घेते.
अंगावरच घ्या, पण माप असं व्यवस्थित घेतलं पाहिजे.
हा
ब्लाऊज असं इकडे इकडे हल्ला नाही पाहिजे, कटोरी बरोबर बसली पाहिजे.
नाही, हा बरोबर बसली पाहिजे.
हो
अरे बापरे, इथं लय डेंजर बाया दिसती. भारी शिवते एकदम भारी.
हो, भारी झालं पाहिजे.
हा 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 द्यायची ना, द्यायची.
मग शिलाई द्यायची तुम्हाला. आणि मग आणि 200 रुपयाचा पीस आहे, जर का त्याचा नाश झाला.
अहो नाही होणार नास, भरोसा ठेवा.
हा बघते ना, आता बघते एवढं एक शिवून तुमच्याकडे.
तुम्ही आधीच माझा हार्ट ब्रेक करता ना.
हो नाही नाही,
हा तेच म्हणलं. आधी थांबा एक मिनिट, कुठून सुरू करते ब्लाऊज माप घ्यायला. हा थांबा. हा बरोबर.
बरोबर आहे का?
हा अहो मा सासू जर मोजलं ना लय माप भरत.
हा हा. अहो काय तोय सासू आवाढवी एवढी मोठी कसा ब्लाऊज सांगा मग.
काय म्हणल्या, मला तर लय भारी वाटलं बरं का ऐकून.
मग हा मग दोन मीटरची बाई बरं, आणि कसं ब्लाऊज बसन मग?
हा 2 काय 1.5 मीटर, 2 नाही अडीच अडीच, मग लय अवघड.
मग अडीच लागतो का? आणि मग कसा ब्लाऊज बसन?
हात केवढा घ्यायचा? एवढा आता स्लीवलेस शिवायचा का?
नाही बाई, आपलं साधाच शिवलेस कशाला, मी काय फॅशनी होय?
अहो थोडी स्टाईल नाही मग असा फुगा फुगा नको, अशी गुड्डी बाई करायची.
नाही बाई, हा फुगा पण वेळ नको. नो आपले साधं सिंपल. हा नाही बाई, गुड्डी बाई आता हे वय झालंय, गुड्डी बाई कुठं घालू?
ते पण आहे. मी काय म्हणते मग एवढा शिवायचा का?
नाही बाई, एवढा शिवायला माझा नवरा घरात घेईल का मला?
नाही बाय, तुम्ही नवऱ्याला घाबरता का?
मग आणि म्हणजे काय बरं?
मला वाटलं नाही घाबरत, नवरा तुम्हाला घाबरत असं.
नाही बाई, घाबरते. नाही बाई, नाही.
किती घ्यायचा? 9 9 ना?
हो हो
किती होता हो? किती होता?
9.
9 का?
काय टेलर इन बाई, अक्षर लक्षात राही ना.
अहो नाही, ते विचारावं लागत अजून माप कुठं? हा दंडाच. हा हा, ते जरा नाही नाही नाही, असं काही नाही, असं काही नाही.
मला सांगावं लागतंय टेलर इन बाईला. काय हो राठोड ताई असं?
नाही हो, असं काही नाही. 11 जरा खात जाओ, लयच बारीक झाला तुम्ही.
हा ना बाई, लय नवऱ्याचा त्रास म्हणजे.
11 तुम्हाला. अहो तुमचा नवरा त्रास मला नाही वाटत, म्हातारीच मरणाची भांडत.
हा वाटत नाही असं चार नको जाऊ बाई.
हा हा, असं वा थोडं. काय छोटा गळा शिवला हो, जरा डीप शिव ना आपण जरा. 10 11 10 11 नको.
नाही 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 बाई, नको नको, सगळी पाठ कशाला दिसायला माग.
हा, एवढी छटाक भर गळा कसं शिवायचा? बर चालतंय. 5.5 झालं बर का, माप झालं.
हा हा,
आता काय करा, ऍडव्हान्स द्या मला पैसे, उद्याच तुमच्याकडं.
आज असते काय ऍडव्हान्स अगोदरच कुठं, आता मापच दिलंय नुसतं.
अहो
हे काय
अहो ते नवीन रूल येत जरा, नाहीतर बायका काय करतात माहितीये का, हे थप्पीला ब्लाऊज लागलेत, किती ब्लाऊज येत मग 2-2 3-3 महिना येत नाहीत.
काय रूल येत? हा हा लागलेत ना, आहेत ना. नाही बाई, ऍडव्हान्स बिडव्हान्स काय नाही, उगाच काय ब्लाऊज शिवून झाल्याशिवाय.
नाही नाही तर ब्लाऊज नाही, तुम्ही घेऊन जा परत, ते आपल्याला नाही चालत.
नाही नाही. हा हा बरं धरा, ऍडव्हान्स देते.
जरा तेच म्हणलं, हाय तरी काढिता का हातातून.
हाय तरी काढी का, पण ऍडव्हान्स कुणी घेतलेलं पाहिलं नाही बाई मी अजून.
मी नवीन रूल काढलेत, हे 2-2 महिन्याचे ब्लाऊज पडलेत, कोणी येत नाही.
त्याला नवीन रूल काय, पण ब्लाऊज पण झाला पाहिजे बरोबर.
अहो हा सगळं होतंय.
हा हा, नुसतं याच्या एवढी शिलाई किती? हा 400 रुपये असते काय कुठं?
शिलाई 400 रुपये.
अगं बाई, नवीनच टेलर आहे काय?
400. अहो ब्लाऊज तर तुम्ही बघा, असला भारी ब्लाऊज.
अहो बा, ब्लाऊजला काय काही रेशमी दोरी आहेत का काय आमच्या ब्लाऊजला? का सोन्याच्या सोया आहे आता?
नाही अहो थोडं लावीन ना अशी लेस पीस जरा.
काय लेसचे त्याचे 400 रुपये नाही बाई, योग्य लावा, 400 रुपये नाही.
बर बरं एक काम करू,
हा वरून जाहिरात बी करायची.
मग काय करू, तुम्हाला 50 कमी, पण कोणाला सांगायचं नाही बर का, आपल्या आपल्यात.
नाही नाही बिलकुल, मी कशाला सांगन, उलटी जास्त सांगन 50.
हा मग हा ना, लय हुशार आहे तसं बर का बडे बाई तुम्ही.
मग हा मग मग मग
हा चालतंय, या मग उद्याच या, झटपट ब्लाऊज असतो आपल्याकडं.
उद्याच ना. हा पण ब्लाऊज बरोबर झाला पाहिजे.
हो हा 200चाच आहे, कुठं 2 लाखाचा आहे.
हो 200 रुपयाचा पीस आहे सांगते मी. हा परत ऍडव्हान्स घेतलाय अगोदर.
हा या उद्या.
हो.
हा बया, हे पहिलंच गिराईक लय डेंजर दिसत आहे. हा बया तर अशीच वाळली, पण अशी वाळच निसती हवा, मी तर मई हवा निघली. आता हिचा ब्लाऊज जरा नीट युट्यूब वर बघून शिकत आहे. देवा 100 तर भेटले, परत तिकडं आत्याला दाखवायला. पुढचं काम सुरू करते.
ताई, झंपर शिवायचं होतं.
अहो तुम्हाला कळलंच नाही तुम्ही आला म्हणून. हा या ना.
मग आता तू तुपल्या नादात बाई.
हा नाही ते ब्लाऊज मी लय मन लावून शिवत असते ना, त्याच्यामुळं काम असं आपलं परफेक्ट आहे.
हा मग, हा मग चांगलं मन लावून शिवीत जा. हा जम्पर.
हा दाखवा, चांगलं पीस आणलं बरं का. कुठून आणलं?
हा आणलं भिंगारून.
हा वय भारी आहे, भारी आहे पीस.
हम्म. भारी आहे का?
हा आपल्याकडे पीस असते तर पीस घेऊन जात जा.
काय माहित मला, घेतलं असतं तुझ्याकडूनच.
हा पुढच्या वेळेस पीस आपल्याकडे अस्तर सगळं.
हा चालन, ठीक आहे.
हा तर मग तुम्ही काय काळजी करू नका. बरं झालं हे मापाला ब्लाऊज आणलं म्हणजे टेन्शन नाही.
हा पण चांगलं शिवा, फिटिंग बिटिंग.
अहो चार गावात आपलं नाव आहे, आपल्यासारखी टेलरिंग कुठंच नाही.
हा हा
हा नवीन टेलर आहे आपण, म्हणजे कसं एकदम परफेक्ट.
हा मग तेच ना मी म्हणलं चांगलं शिव.
हा हम्म तुम्ही
ते हुक बिक नको लावू बाया, गुंड्या बऱ्या आहेत.
गुंड्या लावायच्यात का?
हा गुंड्याच आवडतात मला.
हा असं आहे का गुंड्या? हुकाचं शिवा ना, हुकाचं स्टाईल मध्ये असतंय भारी वाट.
नको नको, हुक नाही, हुक नाही आवडत मला.
नाही आवडत?
हम्म.
अरे द्या अशा बाया गुड्या बाया
नाही नको गुड्डी बाया नको, आपलं साधं सिंपल. म्हाताऱ्या माणसाला बरं आहे आपलं.
साधं सिंपल. कुठं तुम्ही म्हातारा झालात, कोण म्हातारा म्हणन तुम्हाला?
नको नको, म्हातारी नाही काही नवतार नाही काय.
कुठे केस पिकले तर काळेच आहेत ना.
केस पिकले त्याला काळ लावलंय मी.
काळ? अरे ते आता काय डुप्लिकेट यायला लागले ना, ते कलर लावलेला काही कळतच नाही बघा.
हा कलर लावलाय, कलर.
माझी आत्या ना निस्ती मै सासू निस्ती लाल, निस्ती लाल मेहंदी आणि ती 8 दिवसाला पांढरे फॅक होती तरी परत लय अवघड.
हम्म. हा मग ते लावाच लागत 15 दिवसातून.
हा तुम्ही काय काळजी करू नका, असला ब्लाऊज एकदम झाकटॅक.
बरं बरं.
बरं तेवढं पैशाचं द्या ना ऍडव्हान्स.
पैसे नाहीत ना बा.
ऍडव्हान्स लागतो. हे बघा ब्लाऊज ढीगभर ब्लाऊज पडलेत बाया, 3-3 महिने येत नाही, तोंड दाखवीत नाही.
दुप हा दुपारा देऊ ना बाया, माझी काही टेलरी नाही बाई. पैसे नसल्यावर गरीबाकड नसल्यावर काय करायचं मग?
अहो त्याला काय ऍडव्हान्स पैसे? मग काय मी काय आता इकडं काय शाळा खोलली होय फुकट द्यायला?
दुसरीकडं नाही, दुसरीकडं नाही घेत आधी.
आधी नाही. अहो तसं नाही, मी तुम्हाला काय म्हणलं, 3 महिने बायका येत नाही आणि पैसे काय देत नाही.
देत नाही.
मस्त मला माहितीये तुम्ही देताना पैसे कुठं पळून नाही जाणार, पण कसं द्या आधी, म्हणजे कसं द्या 100 रुपये तरी द्या, द्या बोनी करा, चला द्या पटकेशीन.
हा ना. आता बाया कुठून द्यावं बाया आता पैसे?
नाही पण संध्याकाळी देताना ना, आणि संध्याकाळी या तुमचा ब्लाऊज घेऊन जा.
हम्म. हा
या मग.
हा येऊ का?
हा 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 चांगलं शिवित, तुम्ही ना काळजी करू.
हा चांगला जम्पर शिवाय.
म्हातारी लईच बिचारी दिसती काय बाई, माशी सुद्धा उठून दिली नाही. बडे बाई बाय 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 झणकाच निसता. पण काय नाही, ह्या आपल्या बिचाऱ्या आहेत, यांचा ब्लाऊज पण बिघडला तरी कुठं काय आपल्याला म्हणणार येतं, म्हणून त्यांचा पटापटा शिवून टाकायचा. पण ह्या बायाचा जरा नीट बघूनच शिवावं लागणार आहे. असंच होतं ना बाई, काही समजन.
वहिनी, ब्लाऊज शिवता का?
कोणाचं तुझं ब्लाऊज शिवायचं काय
हो वहिनी, काय पण काय म्हणताय, माझ्या बायकोचं शिवायचंय.
असं होय? अवघड आहे आजकाल, नवरे पण बायकाचे ब्लाऊज घेऊन यायला लागलेत. बरं चला आणि इकडं दे.
हे पीस आहे का?
हा.
आणि मापाला ब्लाऊज
असंच माप घ्या ना.
दर तुझं माप घेऊ का?
हो वहिनी, असं काय म्हणता?
अरे मग काय आहे, बायकोला पाठवायचं ना, तू कशाला यायचं? अरे गडी माणूस कोणी येत असतं वय ब्लाऊज शिवायला? आणि काय खरंय, बायको का नाही आली?
वहिनी, लव्ह मॅरेज आहे, बायकोच ऐकावं लागेल.
चांगलंय भो, लव्ह मॅरेज करीत आहेत. अहो छटाक भर दिसतोय तू आणि लव्ह मॅरेज करायची, असंच असतंय मग. करा अजून लव्ह मॅरेज. माप घ्यायला एक काम कर, बायकोला पाठव संध्याकाळी, नाहीतर ना मापाचं ब्लाऊज आण, असं नाही शिवता येत मला. काय
हा.
तेच म्हणलं. अरे दिना पैसे,
बायको पैसे देत नाही.
सगळं बायकोकडे व्यवहार आहे का?
हा.
करा अजून लव्ह मॅरेज मग, बायकोकडे व्यवहार आहे.
आईला लव्ह मॅरेज केली आणि झक मारली, सगळे लोक नाव ठेवायला लागले.
बरं संध्याकाळी आठवणीने पाठव बायकोला. काय काय खरंय आजकालच्या पोरांचं.
बरं बरं.
हा इथं आमचा नवरा आम्हाला बोलल्यावरती आमच्याकडे टारा टारा फाटती आणि हे बायकोला घाबरत आहे. लय अवघड आहे बाई खरंच. चला बरं झालं आपल्याला गिराईक भेटला, आपल्याला काय करायचंय दुसरं, मर तिकडे.
हो शिवलं का माझं ब्लाऊज?
हा शिवलं शिवलं, थांबा.
हा दाखवा बरं.
थांबा देते आता लगेचच.
हा दे बाई लगेच.
कुठे तुमचं ब्लाऊज? काळाच होता ना, असं शिवलंय म्हणताय, एक नंबर.
हो काळे.
हा धरा.
हो का? अगं बाई हे काय केलंस?
काय केलं?
हा हे असं काय? माझा नवरा मला घरात घेईल का बाई? हे असे हे लावायचं नव्हतं ना सांगितलं.
अहो मी मनाने केलंय म्हणलंय, जरा फुलं चांगले वाटते तुम्हाला.
नाही बाई. हा काय फुलं चांगले वाटते? नाही बाई, मी साधं शिवायला सांगितलं होतं.
अहो तुम्ही मा भरोशावर एकदा घालून तर बघा.
घालून तर बघा, पण माझ्या नवऱ्याने मला घरात तर घेतलं पाहिजे ना.
अहो नवरा नसन तवा घाला ना मग.
आणि काय ते नसन तेव्हा कसं काय घालता येईल एक दिवस?
अहो अहो तुम्ही घालून बघा ना, तुम्ही एवढा भारी दिसता ते.
हा याची कटोरी इकडं कुठं लावली पाठीमाग?
काय
अगो बाई हे कुठला टेलर?
माग गेली का दाखव?
हा ही कटोरी पाठीमागची. हा अगोदर आढळून घेतलं वागवा.
नाही हो ते
नाही हो काय ते ती कटोरी कुठं असती?
मी नीट करून देते ना.
कुठल्या टेलर कोण शिकलात तुम्ही?
अहो ते
हा असं नाही बाई, 200 रुपयाचा पिछे नवरा मला परत ब्लाऊज द्यायचा नाही आणि मला कुठून काढील आहे का माहिती?
अहो 200 तर अहो मी करीत ना नीट, त्याला काय एवढं डिझाईन आहे
कधी कधी नीट पण ह्या असं माग लावलेली कटोरी पाहिली कोणी?
आणि लेस किती भारी आहे सांगा बरं.
आणि लेस भारी लावायला मी साधं सांगितलं होतं शिवायचं.
अहो आजकालची
लेस भारी लावायला मला का पिक्चर मध्ये काम करायचं काय?
अहो पिक्चर मध्ये नाही पण जरा लेस भारी वाटेल ना
मग काय लेस भारी ह्या अशा नाड्यावर धरू धरू माझा फाशी देईन ना मला ह्या नाड्यानीच.
एवढं. अहो म्हातारपणाला कुठं.
मग
हो काय झालं?
हे जम्पर कसं शिवलंय बाई ते?
काय जम्परला काय झालं?
मग शिराना
अग बाई असं करूनच घेतलंय.
दाखवा घालून दाखवा, कस
हा शिरणच
काय बघ ना माझं पण कसं केलंय.
काय शिराना मी बघते ना. दाखवा पुढे या, दाखवा बरं घालून मी बघते, दाखवा.
अगं बाई ही काय टेलरीन आपल्याला फसवायला बसली काय आता ही?
कुठं शिरत आहे?
हा हे हा अग बाई माझं बघ ना, माझं कसं शिविलंय.
शिरत आहे का? हा? कसं आहे ते जम्पर? हा
आता मी कोणची हिरोईन आहे? हा माग कटोरी, पाठी माग कटोरी
बघा आता तुम्ही आता हे कसं शिवलं बाई असं तो बरोबर
अहो ते भारी दिसत,
केली.
चांगलं शिवायचं ना
असं नाही
स्टाईल आहे,
जरा.
बाई.
नवीन
हे हा
हा नाही
नवीन स्टाईल आहे.
नाही नाही असं काय?
नाही नाही, या या नाही मला पटलं बाई तुझं.
हा
आ?
हा जम्पर कसं वाचलं, वाटोळ करून ठेवलं त्याच.
हे काय कटोरी कुठं माग, त्याला नाड्या. हा असं असतं काय कुठं? या नाड्यानी आमचे नवरे आम्हाला येरवळी फाशी देतील.
अहो
एक तर गरीबाला होत नाही.
हा
ते बघा, तुम्ही एक तर ऍडव्हान्स दिला नव्हता, तुम्हाला ब्लाऊजही भारी पाहिजे.
हा मग आडवाच नाही दिलं म्हणून असं शिवलं.
म्हणून असं नसतंय.
हे कसं शिवलं जम्पर असं बाई मोठे आता काही.
एक मिनिट एक मिनिट, कसं शिवलं?
हा? हा? हा?
हे तुमचं मापाचं ब्लाऊज आहे.
हे नाही बाई, हा हे मापाचं आहे.
हा थांबा, धरा हे ब्लाऊज नवीन, आता घालून बघा.
अगं हे काय मळालंय बाई हे? हा हा बघ आता याला, हे बघ हे बघ सगळी धूळ बसली, सगळं कसं झालंय
मळालं नाही हो, तुम्ही तसा कलर दिला होता तो आणून, तुम्ही आणला असन 20 रुपयाचं ते पीस,
काय नाही बाई, हिने ब्लाऊजची वाट,
नाही
तुम्ही घालून बघा बरं.
हिने ब्लाऊजची वाट लावली बाई हिने.
ब्लाऊजची वाट लावली, ब्लाऊजची वाट लावली बाई.
काही खरं नाही बाई. हे असे माग कटोरी कोणी लावली होती
अहो
हे जाळ्यान जुळ्यान लागल्यात.
काय? हा असं
हा
नाही ते इथं जरा इथं टेबल
काम करताय काय? आडाऊस अगोदर घ्यायचं, हे कुठं आणलंय असं?
कसं कसं झालंय बाई हे जम्पर, चांगलं जम्परचं वाटोळ केलं तर.
झालं, ते टेबलचं लागलं असन.
हा मग पैसे भरून दे बाई तू,
एक काम करा, घालून दाखवा बरं, ते हातात बसत आहे का?
घालून नाही जायचं ते. हे बघ हे बघ इथंच फसत आहे.
बस
हे बघ दंडातच
दंडातच फसलं होय.
ही काय शिकलेली
फसत.
अरे ते नवीन स्टाईल आली दंडात फसायची, नवीन
नाही दिसत टेलरिंग बाई.
आता नवीन टाईल इथंच घालावं काय मला वाटतंय, हाय ना?
स्टाईल.
हाव बाय, आता आम्हाला वय झाले तर आम्हाला नवीन टायली कशाला म्हातारपणाला?
मनगटात मनगटातच घालून बसावं मला वाटतंय.
अय्यो
हा
हा
गा.
आता काय कमाले बाई, हे ब्लाऊज असे लावले,
मग
हा.
काय खरं नाही बाई राठोड ताई, काही चांगलं नाही जम्पर शिवलं बाया.
ह्या नाड्या अशा लावल्या, काय म्हणून नवरा? हा असं आम्ही प्रामाणिकपणे आलोत राठोड बाई तुमच्याकड.
मग
अहो असं काय करताय तुम्ही, मी एवढे भारी ब्लाऊज शिवले.
हा काय हे भारी, काय आम्ही साधे सांगितले होते.
नाही नाही भारी नाही बाय.
हा हे भारी आहेत काय हे?
हा भारी नाही शिवलं बाय, आता काय करू बाया,
अहो
असं कुठाले भारी येत?
सगळं
हा
थांबा, तुम्हाला लावून दाखवते मी,
जम्पर.
काय लावून, काय लावून नाही बाई, मी त्याला हात नाही लावणार.
थांबा ना.
मला असं नवरा काय करीन पाहिलं की अशी फाशी देईल.
हा
मला कमून देताय?
हाय का माहिती तुम्हाला? यायला पाहिजे, तुम्ही लावली ती.
हा चांगलं शिवायचं जम्पर.
हा असं असतं काय कुठं?
हा नाही तर भरून द्यायचं.
अगोदर अनाऊन्स घेतलं, शिलाई 400 रुपये, या कुठला न्याय?
हा न्याय
मी 100 रुपये देते परत आणि ते
हा हा
100
नीट करून.
100 रुपये ठेवले, 200 रुपयाचा पीस आहे.
रुपयात जम्पर येत असतंय का?
उद्या नवरा मला म्हणून त्या दिवशी पीस आणलेला काय केलास, काय सांगू मी?
जम्पर येत नाही. हा दुसरं काय शिवीना दर.
अरे
आमचे भरून द्या.
हा भरून द्यायचे.
हा हे काय चालणार नाही असं.
हा भरून द्यायचे बाई, चाल तर पैसेच नाही तर परत आण.
हे काय अगोदरच सांगायला पाहिजे होतं ना.
अहो मी काय म्हणते, तुम्हाला मी नीट करून देते ना ते ब्लाऊज.
आणि नीट कसं व्हायचं ते,
हा
अहो नीट करून नाही होणार.
नीट नाही म्हणा.
बाय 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 बाय, काय ब्लाऊज शिवलाय, काय आहे का काही आकारच नाही राहिलाय त्याला.
नाही बाई, बघा बघा,
तुमचं तर एवढं भारी शिव काय
आणि हे काय हातातही बसत नाही, हातही कुठे चाललेत हाताच्या वर.
कुठं म्हणजे तुम्हीच म्हणले होते माप बरोबर दिलं ना.
हा काय हा
अहो तुम्ही ते माप
आमचं बी वाटोळं केलं बाई जम्पराचं.
कपडा द्यावा, अंगापेक्षा बोंगाच मोठा केलाय.
काय अंगापेक्षा एवढा बोंगा बोंगा
हा ना
हा
आहे, तुम्ही मला सांगत आहे का बोंगा केलाय?
हे काय हा कुठलची कुठं चाललाय हा नगारा,
काय झालंय त्याला, काय झालंय?
नगारा.
हा नगारा कुठलची कुठं चाललाय.
हा बघ ना बाई, आमचं तसंच केलंय, वाटोळे करून
असे नाही वाटोळे करायची, असे
काय बाई
आम्ही
नाही
ठेवले.
नाव ठेवू राहिले एवढं
तर लय नाव ऐकलं होतं तुम्ही ब्लाऊज
हा
सोन्यासारखं.
लय भारी शिवणार आहे.
हा ना जरा जरा धोरणात
हा
जरा धोरणानी जरा याने
रागत जा जरा धोरणाची
नाही नाही नाही, बस झालं तुमचं.
काय ते ब्लाऊज काय बस झालं, काय बस झालं, काय कर
पदर ठेवी काय पदर ठेवी काय?
हा?
ब्लाऊज भरून द्या बाई ब्लाऊज.
हा?
काय झालंय मागवा पोरीच्या काय मानकटावर बसता काय? काय झालं काय नाही ऐकतच ना.
अहो ती ब्लाऊजची काय वाट लावली बघा ना.
पोरगी किती घाबरली माझी. घाबरली.
पोरगी घाबरली पण जम्परच वाटवा केलं का आमचं?
अगं रेशमी काय कुठं केला,
हो, ते मी काय सांगू, त्यांनाच विचारा.
असे अहो असे म्हाताऱ्या बाईला या असे कशाला हो?
काय केलं?
अशी सून शिविती का? हे माग माग कटोरी असती का? इथं माग कटोरी असती अशी इथं सांगा ना तुम्ही.
अव सुधरून देईन, सुधरून देईन ती, ऐका ना.
हा सुधरून देईन काय सुधारणार आहे? काय सुधारणार आहे मला सांगाल ना तुम्ही?
त्याच्यात काय सुधारणा होणार
हा काय सुधारणार
याच जायना बी
आहे?
आहे ह्या अशा
हा,
जसं काय जायना
नाड्या नाड्या म्हाताऱ्या माणसाला ह्या.
आणि हा बघा कसा शिवलाय.
थांबा थांबा, सुधरून देईन, कल्ला करू नका.
हा नाही पण
पार पोरीच्या काय झिपऱ्या उलू होती का काय?
जिपऱ्या म्हणजे काय आम्हाला
तुला काय
ऐका नाही तुम्हाला काय?
हे येत ना वरून.
आहे ना
अहो तसं काय आहे का आमच्या याचे नाश करायचा सांगितलं होतं अगोदर अडवून घेतलं
नाच करून ठेवलाय.
अव तोंड आडवाच द्या पण, हा पण
आमच्याकडून. अहो 400 रुपये शिलाई सांगितली.
हा
जरा तोंड कमी करा ना, जरा
हा काय तोंड कमी करा ना मग आमचे जीव
मग आता
मग
तळतळत येतो.
पोरगी घाबरून मरण ना.
ब्लाऊजही नीट
एकच एक
अहो
शिवून द्यावा ना,
नवीन
पण आमचे पैसे गेलेत याला.
कसा दिलाय हा बघा ना तुम्ही.
नव्या
हा
हा ऍडव्हान्सही
झंपराचं वाटोळं केलं.
राहू द्या राहू द्या, थांबा.
घ्यावा लागतोय.
हा देऊ देऊ देऊ. तुला कळत नाही का कसं घेतलं होतं माप?
आत्या नीटच घेतला होता ते जरा.
थोबडले चरा चरा करत, मग माप घ्यायला काय झालं?
नाही, ते युट्यूब वरून शिकत होते.
ये टोप ये टोप ये टोप.
आत्या, काहीतरी त्यांना समजून सांगा, नाही तर मग त्या लय आणून त्या.
तू सांगितलेलं ऐकते का माझं? हा दोन पावलं पुढं चला. ती म्हणलं होतं 1.5 महिन्यात शिकली. मला गाळा घ्या, मला गाळा घ्या, मला मार चालशील ना, स्वतः झिंजा उपसून टकली होशील.
आता सांगा त्यांना समजून.
ऐकत असतात का त्या बाया?
मी आता नीट लावीन कोर्स, परत शिकन.
आणि हे माझ्या डोंबल्यावर मार.
ते सगळे तुमचे तर ब्लाऊज आहेत मागचे, त्यांना काय माहिती आहे.
ब्लाऊज आणले काय नखरे करीती.
बाई काही कर बाई, आमच्या झंपरात नीटनेटके करून द्या बाई.
ऐका मावशी, मी सांगते तिला नीट दुरुस्त करून देईन ती, तिला वाका वाका करू नका. घाबरून फार इडी झाली पोरगी.
अहो तुम्ही असा कसा कोर्स लावला तिला, असा कसा
येडी काय आला
वर्ष केलता तिने, आता ते
अर्धवट? हा लगेच टपरी टाकून सामान आणून ब्लाऊज लोक भुलायला लागलात का काय तुम्ही?
आव नाही, माझे बरेच शिवलेले आहेत तिने.
आणि मग तुमचे ना आमचेच कसे काय बिघडी ते?
घरी मशीन होती तर बरेच शिवले. आता बिघडलं असेल एखादं.
आम्ही पण चांगलं चांगलं म्हणता म्हणता आलो ना शिवायला, किती वाटुळ केलंय बघा ना तुम्ही.
म्हणता म्हणता वाटोळं करून ठेवलं.
हा तुमचं काय झालं?
हे हातात शिरतोय का? शिरला तर शिरला आणि त्याच्यात वरून येईनच झालाय. हा इथपर्यंतच येतोय.
अरे देवा, अव असं करा की ही उधडून.
काय नाही आत्या, उधळून त्यांचं मला तर वाटते 2 किलो वाढले अजून.
नाही, मी काय नाही बोलत, तुम्ही बोला.
नाही बोल.
मध्ये मध्ये नाक खूपच आता.
नाही.
हे ना दोन शिलाई उदडा आणि घाला.
आता आम्हीच उधडायची का?
येईन.
टेलरिंग बाई आहे ना.
नाही नाही, तिला सांगन, तिला सांगन उदडायची. नका बाई, येड नका करू. एखाद बार तिला होता असं समजून घ्यावं लागतंय. असं एवढं भांडून जमत आहे? किती घाबरली ती.
मग ब्लाउजच घ्यायचे नाहीत ना.
बरी मी आले नाही तर तिचा मुर्दा काढला असता तुम्ही.
मग ब्लाउजच घ्यायचे नाही ना
हो. घ्यायचे नाही.
हा नका घेऊ, ती दुरुस्त करून तुमचं दुसरं शिवून देईन ती.
हा, पण आता असं करू नका.
हा लय डोक्यावर नका घेऊ डोंगर.
मोठी टपरी टाकून दिली, मोठं सुनाला मशनी घेऊन दिल्या दोन चार, आणि लोकांचं असं करायला का?
दिल्या.
उदडनास करायला.
अहो मी काय म्हणते, टपरीचं ह्याचा नका काढू तुम्ही.
नका काढू. मग टेलरिंग बसवली ना तुम्ही.
हा तुमच्या ब्लाऊज केवढाच आहे त्याच्या आगाव पैशाचा ब्लाऊज घेऊन देईन.
हा हा
माझ्या आत्ताकडे पैसे येतात.
हा
हा, द्या मग, द्या द्या
हा द्या ना मग पैसे.
द्या मग.
द्या द्या पैसे.
द्या मला
थोबाड बंद करते.
हा, पैशावाले असतात तर.
आत्याने पैसे. आत्याने पैसे द्या मग.
कपड्याची डबल शिलाई घ्यायची हा?
थोबड बंद
हा,
हा.
कपड्याची
कर की जरा.
डबल शिलाई,
डबल शिलाई, डबल शिलाई.
आता नाही बोलत.
डबल शिलाई घेतली, अडावूनच घेतलं.
हा.
तुमचं देते मावशी, तुम्ही नका काळजी करू, तुमचं देते.
हा.
हा उदडून हे करून आणि मग काटे घ्या घाला डोक्यात तिच्या.
तुम्ही आल्या मोठ्या सुनाचा कायवार घ्यायला. हा, नाही नाही, सुनाचा कायवार सुनाला नाही सांगितलं ब्लाऊजचा नाश करू नको.
नको म्हणून.
चांगली शिकवायची ना चांगल्या टेलर कडून.
हा अरे कशाला आली तू टाकायला मग?
हा हा, मग तुम्ही कशाला इथं टपरी टाकली?
हा इकडं त्या बायाच्या चुगल्या केल्या, आता हिच्या चुगल्या तिकडं करा.
हा, नाही नाही, तुम्हीच नक्की. हा, नाही ना, बरोबर आहे.
ही
हा.
नाच
चांगली नाही करीत, ती चांगली नाही
अहो पण तुमच्या
केल्यावर करणार,
करीत.
सुनानी नीट
हा आळवण्याच्या
नाच केल्यावर करणार.
शिवायचं होतं ना.
गुळवण्या दूर काढल्या खेळावण्या.
हा, नाही नाही, पण तुम्ही नाच केल्यावर घेणारच ना. हा, तुम्ही लोकाला फसवायला निघाला.
हा घेणारच ना. पोरगी माझी घाबरून गेली, माणूस जाऊ दे जाऊ दे म्हणतोय.
नाही नाही, लोकाला फसवायला निघाला. घाबरून गेली तर दुकानात टाकायचं नाही. कशाला लोक येते.
400 रुपयाचा ब्लाऊज देईन घेऊन त्या
हा, द्या मग 400 रुपये डबल. हा, जम्पारन 400 रुपये शिलाई, 200 रुपयाचा पीस.
झंपर फेकीन तोंडावर. तोंड नाहीच जास्त चालवायचं. हा तुमचा देते मी.
हा, एवढा.
हा मग नाही द्या ना मग.
हा
द्या द्या लगेच द्या आम्हाला.
द्या. भांडायचं कशाला, पण द्यायचं ना.
भांडायचं ताई तुझा चांगला आहे ब्लाऊज, ते काय कर नुसतं इथून हे जरा उधळून
तुई माई तुई माई.
द्या द्या,
घाल.
उधळून टाका.
शिवून द्या, शिलाई हे करून द्या उधडून.
हा ती देईन उधळून.
हा.
पोरगी माझी येडी केली, एवढा असतंय बाई येडपण करणार.
येडी नाही केली.
येडी केली तर टाकायचंच नाही दुकान.
जम्पर तुमचं दुसरं करीन, तुम्ही लय तोंड करता तो.
हो, नाही नाही, मग तुम्ही लईच काय वार घेता हो, तुम्ही लईच काय वार घेता हो.
हा मग माझी सून आहे का काय?
हा, तुम्ही लईच राखी याचा पण
हा तुम्हाला सुनाची कलर नाही यायची का?
तेव्हा आता काय होईल माझं?
सुन लोकांचे वाटुळे करते ना हो.
नाही तेच ना, सुनाची कलर नाही यायची.
हे समजत का हो तुम्ही?
काय करायचंय
रेशमाकडे बघत होतो आम्ही.
हा, आता रेशमीकडे बघत होता,
आता बघूच
म्हणून?
आम्ही आलो तुमच्या
आम्ही आलो.
हा तोंड आहे का काय?
दुकानाची आरती करायला. तुम्ही काय करतात असं लोक
खापर असतं तर फुटलं असतं.
आलो.
फसवायला लागलात काय?
मग
हा,
हा फाशी तो आम्ही.
हा.
आम्ही बघत होत आता.
हा बघत
हा,
तोंड नाही का काय?
होतो.
रेशमीचा आम्ही बघतो.
एक झंपर सांडली.
हा हा, बघत होत आता आम्ही बी.
बघत होतो आलो.
मी पण बडे बाई डेंजरी.
रेशमी ती बाई लय अगोचर हे बाई.
तुम्हाला आवरा ना काय? हा काय म्हणताय? बरं आत्या, निघावं लागत आहे.
काय खुसूर खुसूर चालली.
काय खुसूर खुसूर चालली आहे.
नाही, हे बघा इकडे इकडे, हे बघा ना तुमचा.
हे पळालं पळालं.